नाशिकमध्ये मोठी कारवाई, पाच आरोपी एम डी विक्री करताना ताब्यात, एकूण एक लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. बातमी नाशिक येथून. नाशिक शहरातील अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना एक गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी सह्याद्री हॉस्पिटल सिग्नलपासून पुढे आनंद लॉन्ड्रीजवळ काठे गल्ली सिग्नलकडे जाणाऱ्या मार्गावर नाशिक येथे घेऊन येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपीसह त्याचे इतर चार साथीदार आरोपी कार्तिक भगवान दांदडे, अदनान बुरकलाम खाटीक, ताजुद्दीन मोहम्मद रिजवान राईन, पखाल रोड नाशिक, अदनान रिजवान अन्सारी नाशिक यांना अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शिताफीने आरोपींना पकडून त्यांच्याकडून सहा पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ एकूण किंमत एक लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहर करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सचिन चौधरी, विशाल पाटील, ताजने, गायकर, बेंडाळे, डंबाळे, कोल्हे, सौंदाणे, नांद्रे, सानप, बागडे, गणेश वहने, फुलपगारे अंमली पदार्थ विरोधी पथकाने कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.